हे आपण बघता आहात, हे नवजीवन वसाहत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, नवजीवन वसाहत. हे आपण पाहत आहात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शौचालय, जे बिल्डिंगचे जे शौचालय आहे त्याचे सांडपाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती संपूर्ण वाहत आहे. ते पाहू शकतात आपण. सर्व जे सांडपाणी जे आहे ते सर्व मुख्य रस्त्यावरती वाहत आहे आणि याबाबत कुठलेही कार्यकर्ते तसेच नगरसेवक असतील किंवा इतर जे बी राजकारणामधील असतील, त्यांना काही पडलेलं नाही. आणि ही जी बिल्डिंग आहे, ज्या बिल्डिंगचं हे पाणी वाहत आहे, त्या बिल्डिंगचा हा बोर्ड आपल्याला दिसतोय, गुलमोहर अपार्टमेंट. गुलमोहर अपार्टमेंट या बिल्डिंगचे संपूर्ण जे जे आहे बिल्डिंग आहेत, त्यामध्ये जे चेंबर आहेत, मुख्य चेंबर, त्या चेंबरमधून हे संपूर्ण घाण सांड पाणी वाहत आहे. पाहू शकता, हा चेंबर आहे आणि हे सर्व सांडपाणी रस्त्यावरती आहे आणि ह्याच रस्त्यावरनं सर्वसामान्य जनता, शाळकरी मुलं तसेच गाड्या घोडे सर्व जात आहेत. आणि अशा दुर्गंध येणाऱ्या घाण पाण्यामुळे या नवजीवन परिसरातील ग्रामस्थांना मोठमोठाले गंभीर आजार होण्याची देखील दाट शक्यता आहे. हे पाहू शकता आपण, गेली 2 दिवसापासून अशा पद्धतीने हे पाणी वाहत आहे, परंतु यावरती कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा समितीने कुठल्याही प्रकारची कारवाई करायची योजना आपल्या हाती घेतलेली दिसून येत नाही. अशा पद्धतीचा हा कारभार नवजीवन वसाहत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार या ठिकाणी होत आहे.